नाशिकमध्ये शासन मान्यतेने अनेक वर्ष सावकारी व्यवसाय करत असलेले श्री कैलास बापूराव मैन यांनी आपल्या व्यवसायातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला याबाबत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिकृत माहिती दिली नमस्कार माझं नाव कैलास बाबुराव मैन मी मागील दहा वर्षापासून सरकार मान्य सावकारी व्यवसाय चालवत होतो या व्यवसायामार्फत मी बऱ्याच लोकांना कर्ज देखील दिलेले होते परंतु आज नंतर मी सदरचा व्यवसाय बंद करण्याचं ठरवलंय या व्यवसायातून निवृत्ती घेण्याचं ठरवलंय त्यामुळे मी प्रसार माध्यमांतर्फे सदरची बाब लोकांपर्यंत पोचावी याकरता सदरची माहिती देतोय सावकारी व्यवसाय हा बदनाम व्यवसाय असं मला आतापर्यंतच्या व्यवसायातून अनुभव आलेला आहे ह्या व्यवसायामध्ये ज्या लोकांना कर्जाची गरज असते ते लोक सावकाराकडे येतात संबंधित सावकाराकडे त्याच्याकडनं सर्व कायदेशीर बाबी तो पूर्ण करून त्यांना कर्ज देतो आणि गरज पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी पैसे परत करण्याची वेळ येते अशा वेळी सदरचे कर्जदार बऱ्यापैकी म्हणजे सर्वच नाही परंतु बऱ्यापैकी कर्जदार पोलीस स्टेशनला जातात काहीतरी कोर्टात जातात आणि काहीतरी खोटी माहिती तिथे सादर करून संबंधित सावकारावर खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करतात या सर्व प्रकरणातून माझी सामाजिक प्रतिष्ठा आणि कौटुंबिक माझी खूप जास्त हानी झालेली आहे या ह्या गोष्टीमुळे मी आजपासून सदरचा व्यवसाय बंद करणार आहे त्या माझा जो परवाना होता तो परवाना देखील मी शासनाला परत करतो आहे शासनाने फक्त सावकारी परवाने दिलेले आहेत सावकारी परवाने देऊन परंतु त्या सावकारांना तशा प्रकारची कुठल्याही प्रकारची सुरक्षा दिलेली नाही आमच्या विरुद्ध जेव्हा खोटे गुन्हे दाखल केले जातात त्यावेळी त्याची पडताळणी केली जात नाही आणि असे सारखे गुन्हे दाखल होत राहिले तर उद्या गुन्हेगारांना सावकार याच्यामध्ये काही फरक राहणार नाही या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहे कुठल्याही प्रकाराची माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही हा सावकार सावकार व्यवसाय बंद करण्यासाठी मी स्वतःहूनच असं ठरवलं की हा व्यवसाय बंद करायचा आहे आता मी ज्या लोकांना माझं कर्ज दिलेलं आहे इथून मागे त्या लोकांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की मी दिलेल्या कर्जापैकी फक्त मुद्दल रक्कम तुम्ही माझ्याकडे ऑफिसला येऊन जमा करा कुठल्याही प्रकारचं व्याज कुठल्याही प्रकारचा दंड आठला इतर कोणताही दंड तुमच्याकडून आकारला जाणार नाही फक्त मुद्दल रक्कम जमा करून आणि तुम्ही घेतलेल्या कर्जाची एन ओ सी माझ्याकडनं प्राप्त करू शकतात यदा कदाचित मुद्दल रक्कम एक रक्कमे तुम्हाला परत करता येत नसेल तर तुम्ही ती पुढील सहा महिन्यात थोडे थोडे करून ती मुद्दल रक्कम माझ्याकडे जरी जमा केली तरी देखील मी तुम्हाला त्याची एन ओ सी पूर्ण रक्कम फिटल्यानंतर देईल आणि जशा जशा रक्कम तुम्ही माझ्याकडे जमा कराल त्या पावत्या देखील मी संबंधित ग्राहकांना देईल तर मी सर्वांना नम्र विनंती करतो की घेतलेले पैसे पुढील सहा महिन्यात होईल तेवढा लवकर तुम्ही परत करा आणि माझ्याकडनं येनसी घ्या मी माझं लायसन्स मी संबंधित सावकारी अधिकाऱ्यांना पुढच्या आठ दिवसाच्या आत जमा करणार आहे आणि त्यानंतर माझे सावकारी व्यवसायापासून निवृत्ती घेणार आहे नमस्कार मैद्यांनी आपल्या संपूर्ण सावकारी कारकिर्दीत व्यवहार कायदेशीर पारदर्शकांनी कागदोपत्री पुराव्यांसह पार पाडले ग्राहकांना नियमाटी आणि परतफेडीचा कालावधी स्पष्ट सांगितला मात्र अनेक वेळा काही व्यक्तींनी हेतू वाद निर्माण करून गैरसमज पसरवले तसंच पोलीस अथवा न्यायालयीन प्रकरणांचा आधार घेतला त्यामुळे त्यांना मानसिक आणि सामाजिक प्रतिष्ठेचं पतन होण्याचा त्रास सहन करावा लागलाय या पार्श्वभूमीवर त्यांनी सावकारी व्यवसाय बंद करून लायसन्स अधिकृत म्हणजे यावेळी त्यांनी याआधी जे कर्ज व्यवहार केले आहेत त्यामध्ये फक्त मूळ रक्कमच परत मिळवली जाईल कोणतंही व्याज अथवा अतिरिक्त मोबदला घेतला जाणार नाही सर्व कर्जदारांना याबाबत कर्ज नील झाल्याचं प्रमाणपत्र मूळ रक्कम परत केल्यानंतर दिलं जाणार असल्याचंही स्पष्ट केलंय कैलास मैंद यांचा हा निर्णय समाजातील इतर व्यावसायिकांसाठी एक सकारात्मक आणि जबाबदारीची भूमिका दाखवणारा ठरणार आहे स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी मोहन सहाणे नाशिक